Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी मी नम्रता विलास देखणे वाचत आहे माझा लेख प्रवास या विषयावरचा. माझ्या जीवन प्रवासाची सुरुवात. खूप साऱ्या नात्यांनी समृद्ध अशा घरात म्हणजेच सोमवार पेठेत तुळजाभवानी देवीच्या अंगणात माझे बालपण गेले. जन्म ताराचंद हॉस्पिटलमध्ये झाला. घरी आजी नाना, आई दादा, बाबा काका, बापू काका, अच्युत काका, माई आत्या, शरयू आत्या अशा एकत्र कुटुंबात. माझे केस कुरळे होते, त्यामुळे सगळ्यांना ते आवडत. सगळेजण माझे लाड करत असत. मी तान्ही अगदी दुपट्यात होते तेव्हाची ही गोष्ट आहे. सगळेजण आपापल्या कामात होते. नाना देवपूजा करत होते. तेवढ्यात धरण फुटलं, धरण फुटलं असा आरडाओरडा ऐकू येऊ लागला. सगळीकडे माणसे पळत होती जीव मुठीत घेऊन. प्रसंगावधान राखून नानांनी सोवळ्यातच मला कडेवर घेऊन निघाले. ते मंडईत जाऊन थांबले. मंडईजवळ नुकताच दादांनी एक लाकडी खेळण्याचा कारखाना सुरू केला होता. तिथे पोहोचून आम्ही सगळे सुरक्षित जागी गेलो. नानांनी जणू मला पुनर्जन्मच दिला. इकडे सोमवारातील घरात खालच्या खोलीत पुराचे पाणी आले. त्या घराला आम्ही जुने घर असे म्हणत असू, कारण शुक्रवार पेठेत एक नवीन घर झाले होते कारखान्याच्या जवळच. जुन्या घराजवळ खूप देवळे आहेत. तुळजाभवानी मंदिर, नागेश्वर मंदिर, राम मंदिर, कण्वाश्रम, सिद्धेश्वर मंदिर इत्यादी. नागेश्वर मंदिर माझं फार आवडतं. प्रशस्त आणि जुनं दगडी बांधकाम असं ते देऊळ पुण्यात प्रसिद्ध आहे. जवळच त्रिशुंड गणपतीचं देऊळ आहे. आजीबरोबर बऱ्याचदा गुंडाच्या गणपतीच्या मंदिरात कीर्तनाला जाणे, देवीच्या देवळात आरत्या म्हणणे, भजने म्हणणे, जोगवा ऐकणे आणि बघणे हा एक विरंगुळा वाटत असे. तेव्हा ऐकलेली काही भजनं आणि गाणी आता ऐकली तर अजूनही खूप मनशांती मिळते. घरी नातेवाईकांचा सतत राबता असे. आजी नानांची शिस्त असे. रोजच्या कुठल्याही वेळा ते चुकवत नसत. शिस्तप्रिय असे आयुष्य होते दोघांचे. आमच्या बच्चे कंपनीसाठी एका टीनच्या डब्यात भेळ भत्ता कायम ठेवत असायचा. आजीच्या हातची टम्म फुगलेली भाकरी, गोळ्याची आमटी, बटाट्याचा रस्सा, पुरणाची पोळी, कटाची आमटी सगळ्याच्या चवी अजून जिभेवर रेंगाळतात. आजी आणि नानांचे विशेष प्रेम मला त्या काळात मिळाले. नंतर कालांतराने आत्या आणि काकांची लग्ने झाली तेव्हा मग जागा अपुरी पडू लागली. वडिलांच्या कारखान्यालाही जवळ म्हणून शुक्रवार पेठेत पंत सचिव पिछाडी इथे जोगळेकर वाड्यात जागा घेतली. दादा आणि बाबा काकांची कुटुंब इथं राहायला आली. तोपर्यंत मी शाळेत जाऊ लागले होते. आधी बालवाडीत घराजवळच्या शाळेत मला घातले. बालवाडीच्या स्नेहसंमेलनात मला सरस्वती केले होते. छोटी वीणा, पांढरी साडी, हार, मुकुट सगळे शोभून दिसत होतं आणि मी चांगलं काम केल्याची आठवण सांगतात घरातले.
आत्तासारखे फोटो तेव्हा येत साठवता येत नव्हते, पण मनाच्या कॅमेऱ्यात त्या स्मृती सदैव आहेत. मी तिसरीत जाईपर्यंत मला सख्खी आणि चुलत अशी आठ भावंडे झाली. दोन भाऊ उपेंद्र आणि नरेंद्र, दोन बहिणी अनिता आणि सुजाता आणि दोन भाऊ निखिल आणि सलील आणि दोन बहिणी अपर्णा आणि अर्चना ही चुलत. सगळे माझ्यापेक्षा लहान, त्यांची मी ताई. त्यामुळे आपसुकच नकळत अनामिक जबाबदारीची जाणीव होई. मी नऊ वर्षांची आणि इतर सात भावंडे त्यापेक्षा लहान आणि सगळ्यात छोटा भाऊ एक वर्षाचा. सगळ्या भावंडात माझे लहानपण खूप आनंदात गेले. कधी करमत नाही, काय करू अशी भुणभुण नाही केली. छोट्या कामात आई आणि काकूला मदत करत असे. आम्ही कारखान्यातही जायचो. तिथे lathe machine, wood cutting machine, stencil, खरकागद, oil paint, brush, लाकडाचा भुस्सा अशा गोष्टीत रमायचो. टिंबर मार्केटमध्ये भल्या सकाळी जाऊन दादांनी आणलेल्या लाकडी फळ्यांचे रूपांतर लाकडी सुंदर टॉकटॉक घोड्यात होण्याची प्रक्रिया बघणे म्हणजे एक सुंदर घटना असे. कधीकधी मीही घोड्याचे कान, डोळे, शेपूट रंगवत असायचे. यथावकाश आम्ही बारसोडे बच्चे कंपनी एक एक करत आदर्श विद्यालयात दाखल झालो. प्रथम अर्थातच मी झाले. घराजवळ दहा मिनिटावर शाळा, चालतच जायचो. तेव्हा शाळा खूप मोठी वाटे. मला अभ्यास जास्त आवडायचा, त्या मानाने खेळ इत्यादी फारसं नाही. तरी घरी आल्यावर जोगळेकर वाड्यातल्या इतर दंडे, लोकूर, गद्रे यांच्या मुलांबरोबर लपाछपी आणि पकडापकडी खेळत असे. वाड्यात रोज सकाळी एक वासुदेव यायचा. आम्हाला त्या चिपळ्या, ती गाणी ऐकावीशी वाटत. जोगळेकर वाड्यात राहणारा एक केशव नावाचा गृहस्थ होता. तो नेहमी वाड्याच्या दारात बसलेला असायचा. त्यांची एक अनामिक भीती त्यावेळी मनात बसली होती. आमचे घर तिसऱ्या मजल्यावर. वर जाण्याचे जिने अंधारी, वर गेल्यावर मात्र भरपूर उजेड. दाराच्या चौकटीला लोंबकाळायला सगळ्यांनाच आवडे. वाड्यात एक विहीर आणि धुणी भांडी करायला एक चौक होता. या गोष्टी विसरू म्हणलं तरी विसरणार नाही. त्या विहिरीवर एक पंप बसवला होता. त्याचे पाणी तिसऱ्या मजल्यावर आमच्या घरात येई. ते जोरात येणारं पाणी, त्यामुळे होणारा फेस पाहून खूप मज्जा वाटे. कालांतराने जेव्हा तो वाडा पाडायचे ठरलं तेव्हा मी मुद्दाम तिथे गेले होते त्या आठवणींना उजाळा द्यायला. शाळांना जेव्हा सुट्ट्या असत, विशेषतः मे महिन्यात, आईस्क्रीम पॉट आणून घरीच आईस्क्रीम करत असू आम्ही. फ्लेवर फक्त दूध, दही, आंबा एवढेच. आम्ही नऊ भावंडे त्या आईस्क्रीम पार्टीची वाट बघत असायचो. पत्ते, कॅरम, सागरगोटे, दुपारच्या वेळचे खेळ. आई आणि काकू पापड, पापड्या, कुरडया, वडे करायच्या. त्यात आमची लुडबुड असायचीच. सगळे नऊ जण ओळीने जेवायला पंगत मांडून बसायचो, ते पण नेहमी आठवते. वाड्यात एकमेकांकडे गणपतीच्या दिवसात आरतीला जाणे, त्या खिरापती, तो भोंडला, न दिवाळीचे फटाके मोजून मिळालेले, त्या मोजक्या थोड्या गोष्टीत सुद्धा अपार वेगळाच आनंद भरलेला होता.
गौरी गणपतीचा उत्सव जुन्या घरी असायचा. तो माहोल वेगळाच. चैत्र गौरीचं हळदी कुंकू, तिची सजावट, त्या पायऱ्या करणं, घरातलं आहे नाही ते शोभिवंत ठेवून चैत्रगौर सजवणं, तो कैरीच्या डाळीचा वास, पन्ह, हरभरा उसळ, मोगरा आणि दावण्याचा वास अजूनही मनात भरून राहिलाय. आम्ही बहिणी भांडण होऊ नये म्हणून आधीच समंजसपणे ठरवून घ्यायचो की सवाष्णी आल्यावर कुणी काय द्यायचे. एकीने कुंकू, एकीने हळद, एकजण बत्तासे, एकीने अत्तर असं ठरवायचो. सवाष्णींची ओटी भरता येत नसे, नाहीतर आम्ही बहिणी खरंच कशात कमी पडलो नाही. बाबा काका सगळ्यांना एकत्र बसून परवचा, लहान स्तोत्र इत्यादी म्हणून घेत. त्यांनी भी शिकवलेले भीमरूपी हे मारुती स्तोत्र कदापि विसरत नाही. हे स्तोत्र म्हणताना ती आठवण आल्याखेरीज राहत नाही. सगळ्यांनी एकत्र बागेत प्रदर्शन किंवा म्युझियम बघायला, सर्कस अशा ठिकाणी घरातील मोठे आम्हाला आवर्जून नेत असत. मी पाचवीत असताना आम्ही रविवार पेठेत वज्रेश्वरी चौकात राहायला गेलो. इथल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यक्रम फार भव्य आणि छान असत. दहाही दिवस रोज वेगवेगळ्या कार्यक्रमांची रेलचेल होती. कधी धार्मिक, कधी सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा स्पर्धा, लहान मुले मुली आणि प्रौढ लोकांच्या पण असे आयोजित करत असत. रोज ते बघायला जायचो आम्ही सगळे. त्या रविवार पेठेतल्या घरापासून कसबा गणपती मंदिर आणि शनिवारवाडा जवळच, त्यामुळे तिथे नित्य जाणे होई. रविवार पेठेतून आम्हा पाच भावंडांना शाळा आणि दादांना कारखाना तसा लांबच पडे. पायी जात असू आम्ही. म्हणून मग दादांनी आत्ता राहत आहेत ते घर तुळशीबाग आणि मंडईजवळ असलेले गिरमेवाड्यात घेतले. हे घर बऱ्याच खोल्यांचे आहे आणि तिन्ही मजल्यावर खोल्या असलेले आहे. या घरातून जुनी मंडई, टिळकांचा पुतळा, दगडूशेठ गणपती, महत्त्वाचे म्हणजे शाळा आणि कारखाना जवळ होते. या घरात आलो त्यावर्षी मी सातवीत होते. गणपती बघायला जाणे, तुळशीबागेत रामाला जाणे आणि किरकोळ खरेदीला जाणे असे चालू झाले. या घरात आमच्या सगळ्या जणांची शुभ कार्य झाली. त्यांची सुरुवात उपेंद्र आणि नरेंद्र या माझ्या भावांच्या मुंजीने झाली. मुंजींची केळवणे, तयारी, गृहयज्ञ सगळे खूप छान अनुभवले, कारण तोपर्यंत मी तशी कळती होऊ लागले होते. छोट्या भावा बहिणींना पावडर तीट करणे, तेल लावून भांग पाडणे, वेणी घालणे, त्यांना शाळेचे युनिफॉर्म आणि कपडे घालणे या गोष्टी मी करू लागले होते. ते खूपदा नजरेसमोरून तरळून जाते. घराजवळ शनिपारापाशी दादांची एक मावशी राहत होती. आमची ती खर आजी, पण आम्ही त्यांना जान्हवी मावशी म्हणायचो. त्यांची मुलगी माझ्यापेक्षा थोडी मोठी, पण मी खूपदा त्यांच्याकडे जायचे. कोणाशी तरी मैत्रीचे व्हाय नाते व्हायचे माझे वय होते. मावशींकडे विठ्ठल रखुमाई मंदिर देवस्थानाची व्यवस्था असे.
पहाटे उठून काकड आरतीला मी तिथे जात असे. तो एक वेगळाच आनंद आणि अनुभव मिळाला. नंतर मी दहावीत गेले. अभ्यास वाढला म्हणण्यापेक्षा तो आत्मीयतेने केला पाहिजे अशी जाणीव झाली. मी गणिताची ट्युशन बर्वे क्लासला जाऊ लागले. तेव्हा पुण्यात जोशी अभ्यंकर खून खटला चालू होता आणि फार वेगळेच वातावरण होते. ट्युशनला आम्ही सगळ्या त्याविषयी खूप चर्चा करायचो. अभ्यासेतर विषयावर काही बोलायचे मत व्यक्त करण्यात आनंद आणि अभिमान वाटायच्या वयात आपण दहावीत गेलो की येतो असं वाटतं मला. तेव्हाच आपण दहावीनंतर काय करू या इत्यादी गोष्टी ठरवत असतो. त्या वर्षी मी दहावीला शाळेत पहिली आले. प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम रुपये तीनशे मिळाले. ते तीनशे रुपये आजही अमूल्य आहेत माझ्यासाठी. त्या नोटा मी अजूनही जपून ठेवल्या आहेत. जेव्हा कधी मी त्या नोटा काढून बघते तेव्हा माझा बालपणीचा हा प्रवास झरकन माझ्या डोळ्यासमोरून सरकतो.